नमस्कार, मी अनिल वसंत देसाई, वाटंगी हायस्कूल, वाटंगी, तालुका आजरा या तालुक्यामधून मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये माझ्या शाळेचा तृतीय क्रमांक आला आणि या उपक्रमामध्ये आमच्या शाळेनं भौतिक सुविधेबरोबरच शैक्षणिक सुविधा देण्याचं काम या विद्यार्थ्यांच्यापर्यंत केलेलं आहे. भौतिक सुविधामध्ये शाळेची अशी सुंदर अशी इमारत आमच्या संस्थेनं आणि आमच्या सर्व शिक्षकांच्या मदतीनं श्रमदानातून आम्ही उभा केलेली आहे. कोणत्याही प्रकारचा शासकीय फंड न वापरता गावच्या लोकांच्या सहभागातून शाळेची इमारत आज तयार आहे. त्याचबरोबर पर्यावरणपूरक उपक्रम म्हणजे आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांच्या मार्फत आम्ही ग्रामपंचायतीमध्ये माझी वसुंधरा हा उपक्रम राबवला आणि त्यामध्ये साधारणतः 400 झाडं आम्ही रस्त्याच्या कडेनं लावून याचं संगोपन केलेलं आहे. गेली एक वर्ष प्रत्येक 15 दिवसाला महिन्यातून एकदा किंवा दोनदा असं त्यांना पाणी घालून ती जगवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर शैक्षणिक उपक्रमामध्ये आमच्या शाळेचे सर्व विद्यार्थी हे प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये तालुक्याच्या असू दे, जिल्ह्याच्या असू दे, त्यामध्ये प्रावीण्यप्राप्त विद्यार्थी आहेत. खेळामध्ये सुद्धा आमच्या शाळेचे विद्यार्थी कबड्डी असो, खो खो असो या स्पर्धेमध्ये सहभाग घेतात आणि जिल्ह्यापर्यंत त्यांनी मजल मारलेली आहे. आमच्या संस्थेचं आणि आमच्यासुद्धा अतिशय सलोख्याचे संबंध असल्यामुळं कोणत्याही प्रकारचे वाद विवाद नाहीत आणि त्यामुळं जे जे उपक्रम आम्ही राबवतो ते संस्थेच्या आणि सर्व विद्यार्थ्यांच्या साठी म्हणून राबवतो. प्राथमिकता जर सांगायचं झालं तर आमची शाळा जी सुरू झाली ती कारण विद्यार्थ्यांच्या हितासाठी म्हणून ती सुरुवात झाली आणि आज तागायत ती सुरू आहे. शैक्षणिक याच्यामध्ये गेली 12 वर्ष आमच्या शाळेचा 100% निकाल आहे. त्याचबरोबर इतिहास प्रज्ञाशोध असेल, इन्स्पायर अवॉर्ड असेल किंवा विज्ञान प्रदर्शन असेल, या सगळ्या उपक्रमामध्ये आमची शाळा सहभागी होते आणि त्यामुळंच आमच्या शाळेचं नावलौकिक या तालुक्यामध्ये आहे. आणि त्यामुळं या सर्व माझ्या शिक्षकांचं, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं, संस्थेचे सर्व पदाधिकारी यांचा सहभाग असतो आणि त्यामुळे यांच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळंच इथेपर्यंत आम्ही पोहोचलो. धन्यवाद.